रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे आळेफाटा शाखेला. आळेफाटा ST stand पासून फक्त 300 मीटर अंतरावरती रामकृष्ण हरी वस्त्र भांडारचं 7000 स्क्वेअर फूटमध्ये भव्य दिव्य आणि एकदम प्रशस्त असं वस्त्र भांडार दालन आहे. त्याची आज आपण सफर करणार आहोत. काय काय मिळतंय आपल्या या वस्त्र भांडार दालनामध्ये. चला, आपण कपडे घेतल्यानंतर बाहेर फिरायला जातो, पण उन्हातानाचा घाम आल्यानंतर आपल्या बॉडीचा स्मेल येतो आणि मग आपली गर्लफ्रेंड आपल्यापासून थोडी लांब बसते. तसं होऊ नये म्हणून बघा, आपल्या शॉपमध्ये 200 रुपयापासून मस्तपैकी डिओ मिळतोय आणि हा एक नवीन ब्रँड आलेला आहे, फक्त 580 रुपयाला हा कॉम्बो आहे 4. तर हे झालं परफ्यूमचं. आता परफ्यूम सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता, कारण आपलं बॉडी स्मेल करते उन्हात. तर आता आपण कपडे बघणार आहोत वेगवेगळे किड्स वेअरमध्ये, लहान मुलींचे, मोठ्या मुलांचे, मुलींचे. हे बघा, वन पीस किती भारी आहे. फक्त 630 रुपयामध्ये तुम्हाला हा वन पीस मिळणार आहे. खूप सुंदर असा कलर आणि तुम्ही एकदम कडक दिसणार आहे यामध्ये. हे ब्लँकेट्स आहेत. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीचे कपडे मिळतात. मुलांसाठी हे शर्टसुद्धा मिळणार आहे. याची प्राईस आहे 620 रुपये. कपडा एवढा एवढा स्मूथ आहे ना की म्हणजे घातल्यावरती जो फील येणार आहे एकदम कडकमध्ये. चला पुढे जाऊयात. किड्स सेक्शन आहे. किड्स डिपार्टमेंटमध्ये बघा, लहान मुलांसाठी आपली पोरं हिरोसारखी दिसावी, अगदी झुकेगा नाही साला असं वाटावं म्हणून मुलांसाठी भारी भारी जीन्स पॅन्ट आहे. त्याच्यासोबत इलॅस्टिक स्ट्रेचेबल आहे, एकदम सूला आली तरी त्याचे ते पॅन्ट काढू शकतात, असं मस्त क्वालिटी कापड आहे. आणि मुलांना शक्यतो जास्त जाड कपडे असले की इरिटेट होतं, तसं होणार नाही. एकदम स्मूथ कपडा आहे. त्याच्याबरोबर हे टी शर्टसुद्धा आहे, एकदम स्ट्रेचेबल आहे. त्याच्यावरती टोपी आहे. उन्हातानाचं जर पोरगं बाहेर खेळायला जात असेल तर डोक्यावरती अशी हुडीसारखी टोपी घेऊन बाहेर धुममचाले करू शकतं. चला पुढे, जर घरात लग्न समारंभ असेल, कुठला कार्यक्रम असेल तर मुलांना ब्लेझर वगैरे घ्यायची आपली इच्छा असते. त्याच्यासाठी बघा पार्टीवेअर टाईप असे ब्लेझरसुद्धा मस्त अवेलेबल आहेत. आता हे पिन आहे त्याच्यामुळे ओपन करून दाखवत नाही व्यवस्थित. ही पॅन्ट बघा किती शाईन करते मस्तपैकी. त्याच्यानंतर हे एक जॅकेट पॅटर्नमध्ये आहे, वेस्टकोट म्हणू शकतो आपण, वेस्टकोट आहे आणि खूप अशी चमचम करणारी डिझाईन आहे. त्याच्यामध्ये हे सुद्धा आपण घेऊ शकतो. पिंक कलरचा हा पॅन्ट आणि त्याच्यावरती जॅकेट, वेस्टकोट आणि शर्ट असा आहे. चला पुढे, तर एकदम डिटेलिंगमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. आळेफाट्याच्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरातील आपल्या सगळ्या माता भगिनी बंधू सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा शॉपिंग करायची तर नेमकी कुठं करायची, तर आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये करायची. आता आपण एस्टॅब्लिश करतोय किड्स सेक्शन. त्याच्यामध्ये बघा कॅज्युअलमध्ये मस्त असं शर्ट आहे. याची प्राइस आहे फक्त 420 रुपये. 420 रुपयामध्ये हे शर्ट पडणार आहे आपल्याला आणि खूप सुंदर असं कापड आहे.
बघा, वेगवेगळे कलर आहे यामध्ये, वेगवेगळ्या त्याच्या क्वालिटीनुसार प्राइजेस असणार आहे. हे शर्ट तुम्हाला पडणार आहे फक्त 549 रुपयाला. कापड एकदम कडक आहे आणि कलरसुद्धा एकदम भारी आहे. वेगवेगळे कलर दाखवतो बघा. हे एक मस्त शर्ट आहे, थोडंसं जीन्स टाईपचं याचा पॅटर्न आहे. हे पहा, ही फॉर्मल पॅन्ट आहे लहान मुलांसाठी, एकदम कम्फर्टेबल अशी स्ट्रेचेबल पॅन्ट आहे. फक्त 250 रुपयामध्ये ही पॅन्ट आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर जीन्स, त्याच्यासोबत मस्तपैकी बेल्ट सुद्धा मिळणार आहे. खूप छान असं कापड आहे. तर हे झालं मुलांचं किड्स वेअर सेक्शन. आता आपल्या लहान लहान चिमुकल्या मुलींसाठी काय आहे आपण पाहूयात. हे पहा, घागरा. मुलींसाठी घागरा घेणं हे प्रत्येकाचं एका बापाचं स्वप्न असतं. तर बघा किती सुंदर असा कलर आहे आणि आपली मुलगी एकदम एखाद्या राणीच्या मुलीसारखी एक प्रिन्सेस दिसेल या dress मध्ये. हा आहे घागरा. हे पहा, हे वरचं झालं आणि सुंदर असा स्कर्ट, याला चेन आहे वन साइडने. खूप छान असं डिझाईन आहे याच्यावरती आणि पाहू शकता किती सुंदर असं दिसणार आहे. घागरा झाल्यानंतर आता आपण बघूयात गरारा. हे सगळे ट्रेंडिंग कपडे आहेत. हे बघा किती सुंदर असा कलर आहे. तर याची प्राइस, हे बघा गरारा, हे खालचं लेगिन्स टाईप आहे. याची प्राइस 1579 रुपयामध्ये तुम्हाला हा पूर्ण सेट पडू शकतो. तर लहान मुलींच्या किड्स सेक्शनमध्ये हे सगळं आहे. आता वन पीसमध्ये बघूयात आपण. हे पहा, हा आहे वन पीस, त्याच्या खालचा हा एक स्कर्ट आहे आणि त्याच्याबरोबर अशी एक छान ओढणी, दुपट्टा सुद्धा मिळणार आहे. चला, हे लहान मुलींचं किड्स सेक्शन झालं. त्याच्याबरोबर बघा इथे 0 ते सगळ्या साईजची कपडे मिळणार आहे मुलींसाठीची. इथे हँडेड मध्ये लावलेले आहेत. हे खूप सुंदर अशा फ्रॉक्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. सर पुढे या थोडंसं, हे दाखवा. हे पहा किती सुंदर सुंदर असे फ्रॉक्स आहेत, याचे कलर्स पहा, अतिशय आकर्षक आणि फेस्टिव्ह कलर आहेत सगळे. हे बघा, हे सगळं किड्स वेअर मुलींच्या सेक्शनमधले आहे. फ्रॉक्स असतील, वन पीस असतील, शरारा असेल, गरारा असेल, घागरा असेल, मिनी स्कर्ट असतील, टॉप असतील, हे सगळं काही मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. सर्व शाखांमध्ये मिळतंय. पण आता आपण बघतोय आपल्या आळेफाट्याच्या शाखेमध्ये. तर आपल्या आळेफाट्याचे जे सगळे ग्राहक बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी हे सगळं आहे. तर आता आपण बघणार आहोत महिलांसाठी साड्यांचं सेक्शन. पहा सर, इकडे दाखवा, ह्या सुंदर सुंदर साड्या लावलेल्या आहेत बघा. ती सुरुवातीची साडी बघा ब्ल्यू कलरमधली, त्याच्यानंतर ती पिंक कलरमधली, काय सुंदर साड्या आणि त्यांचं डिझाईन आहे. हे पहा, इथे सुद्धा बघू शकतो ह्या साड्या लावलेल्या आहेत. तर किती रुपयापासून आपल्याला ह्या साड्या सुरू होतात मॅडम?
आपल्याकडे ना तशी 100 रुपयापासून साडी आहे.
100 रुपयापासून, फक्त 100 रुपयापासून साड्या सुरू होतात बघा. इतक्या स्वस्तात मस्त असं कुठंच मिळणार नाही तुम्हाला, ते मिळणार फक्त रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये. या साडीचा रेट आहे 1020 रुपये. 1020 रुपयामध्ये ही साडी आपल्याला मिळणार आहे. ही बघा, ही साडी काय काय नाव हिचं?
ही आता सिल्वर बुटीमध्ये आलेली.
सिल्वर बुटीमध्ये ही साडी आलेली आहे बघा, जवळ कशी वाटते, सुंदर. तर हे आपल्याला रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे बघा, ही गडवाल साडी फक्त 850 रुपयामध्ये, किती सुंदर असं याच्यावरती बघा, याचा काठ कसा आहे, पदर कसा आहे, याचं डिझाईन बघा. हे बघा कशी दिसते साडी, फक्त 850 रुपयामध्ये.
3.5 रुपये.
हे बघा, ही ऑर्गॅन्झामध्ये साडी आहे, ही फक्त आपल्याला 2230 रुपयामध्ये. MRP जी आहे ती 2230 रुपये आहे, पण आपल्याला मिळणार आहे फक्त 1360 रुपयामध्ये ही साडी ऑर्गॅन्झा पॅटर्नमध्ये. बघा सुंदर असा कलर आहे, फक्त 1360 रुपयामध्ये साडी, स्वस्तात मस्त, एकदम कडक. हे बघा कलर अतिशय सुंदर आहे. दिवाळी आलेली आहे, आपल्या नवऱ्याला घेऊन या आणि भारी भारी शॉपिंग करा, हट्ट करा की आम्हाला इथूनच साडी घ्यायची, इथूनच शॉपिंग करायची आहे. चला,
कलांजली पैठणी.
हे बघा, पैठणी म्हटलं की महिलांच्या फक्त अंगात येतं, संचारतं. ही आहे कलांजली पैठणी. इंस्टाग्राम जर तुम्ही वापरत असाल तर इंस्टाग्रामवरती वेगवेगळे कलर्स आणि पॅटर्न्स तुम्ही बघत असता, आणि पण घ्यायचं कुठं असा प्रश्न पडतो, ऑनलाईन फसवणूक होते. त्याच्यामुळे आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या retail दालनामध्ये यायचं आहे. ही शाखा आहे आपल्या आळेफाटा ST स्टँडपासून फक्त 300 मीटर अंतरावरती रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. जे पाहिजे तेच देणार. कलांजली, कोणती पैठणी? कलांजली, कलांजली पैठणी. बघा कलर इतका सुंदर आहे, त्याला मला वाटतं असा फिरत्या कलर टाईपचा आहे हा, असं फिरलं की कलर चेंज होतोय. तर त्याचा पदर सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे. आणि ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस आहे का इकडे? हा, हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे.
भारी का नाही? वा. नारायणपेठ साडीमध्ये मी बऱ्याच ठिकाणी गेलो, फक्त चिकू कलरच दिसतोय. आता आपल्याकडे ही बघा निळा जांभळा कलर आहे. हा जांभळ्या कलरमध्ये अतिशय सुंदर असा पॅटर्न आलाय. फक्त एकच कलर नाही तर आता अपडेट झालाय आपल्याकडे जांभळ्या कलरमध्ये नारायणपेठ साडी तुम्हाला मिळणार आहे. याचा रेट आहे 640 रुपये. फक्त 640 रुपयामध्ये आपल्याला ही साडी मिळणार आहे, नारायणपेठ साडी, आणि शिवाय वेगळ्या कलरमध्ये बघा, भारी की नाही नारायणपेठ साडी, आणि ते पण वेगळ्या पॅटर्नमध्ये वेगळ्या कलरमध्ये. हे बघा मोतीवर्कमध्ये एक साडी आहे. आपण याची रील केली होती मागच्या वेळेस, आपल्या इंस्टाग्राम आयडीला आहे बघ, रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या इंस्टाग्राम आयडीला नक्की बघा. थोडी ओपन करून दाखवतो ही साडी. मोती वर्क पार्टीवेअर म्हणू शकता याला, त्या टाईपमध्ये हा पॅटर्न आहे. रेड कलरची ही साडी आहे, पार्टीवेअरमध्ये खूप आकर्षक अशा रंगामध्ये दिसते आणि ही साडी आपल्याला फक्त 1240 रुपयामध्ये मिळणार आहे. फक्त 1240 रुपये. मोती वर्क हे बघा, जे पाहिजे तेच देणार रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. चला हे बघा काठपदराची साडी सिल्वर पॅटर्नमध्ये फक्त 1110 रुपयामध्ये, एकदम स्वस्तात मस्त आणि कडक. काहीही घ्या तुम्ही बाबा, इथं या, स्वस्तात मस्त मिळतं, स्वस्तात मस्त क्वालिटी टिकाऊ आणि नादखुळा रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये. सारखं सारखं का सांगतोय, कारण तुमच्या मनात रामकृष्ण हरी वसलं पाहिजे, बसलं पाहिजे आणि शॉपिंग करायचं म्हटलं की आठवलं पाहिजे कुठं जायचं, रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये. चला आता लेडीज डिपार्टमेंट आपलं पूर्ण झालेलं आहे. आता इथे बघूयात किड्स सेक्शनमध्ये जे मुलींसाठी जे आपण मगाशी तिकडच्या साईडने दाखवलो तसंच इकडं छोट्या छोट्या आपल्या प्रिन्सेससाठी बघा किती भारी भारी ड्रेसेस आहेत, खूप व्हरायटी आहेत, क्वालिटी आहेत. महिलांसाठी रेडीमेड ब्लाऊज आहेत, स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत, स्ट्रेचेबल ब्लाऊज, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत. या हे बघा 200 रुपयात मुलींसाठी कोणतेही टॉप घ्या. इकडं 250 रुपयात इकडचे कोणतेही टॉप घ्या. इकडं काय आहे, बेडशीट्स आहेत, साड्या आहेत. हे बघा इथं सुद्धा वेगवेगळ्या साड्या आहेत. याची किंमत फक्त 259 रुपये, म्हणजे 250 रुपये जवळपास. 250 रुपयामध्ये तुम्हाला भारी भारी साड्या मिळणार आहेत. ही 289 रुपयापासून साडी सुरू होते. हे बघा 199 रुपयाची साडी, घरच्या वापरासाठी खूप सुंदर आणि सॉफ्ट अशा साड्या आहेत, आपण या यूज करू शकतो. इथे बघा चटाया मिळू शकतात तुम्हाला, इथे हे बसकर मिळू शकतात घरी. आता दिवाळी आहे, पाहुणे येणार आहेत, खाली बसायला काय टाकायचं? शक्यतो शास्त्र असं आहे की काही अन्न खाताना वगैरे आपण जमिनीवर बसू नये, खाली बसायला बसकर घ्यावं. जी आपली जी एनर्जी असते ती जी तयार होते ती खाली आकर्षिली जाते जमिनीमध्ये, त्याच्यामुळे आपण अन्नग्रहण करताना खाली बसायला बसकर घ्यावं. हे तुम्हाला माहीत नसेल ते सांगतो, आपण नक्की आवर्जून बसकरचा वापर करायचा जेवताना. या हे बघा पोलोमध्ये ब्लँकेट आहेत, पोलोमध्ये हे सुद्धा मिळणार आहे. आता थंडीचा महिना आलेला आहे, थंडीमध्ये आपल्याला अतिशय उपयुक्त येते. आपल्याला जर आपल्याकडे कुठं बाहेर फिरायला जायचं असेल तर आता दिवाळी म्हटल्यावर माहेरी जायचं असतं, बायकांना कपडे कसे न्यायचे, तर ही बॅग इथून बॅग घेऊन जा. त्याचबरोबर इथे बघा मस्त मस्त असे ब्लँकेट्स आहेत, एकदम सॉफ्ट वाटतात. इकडे सुद्धा ब्लँकेट्स आहेत. या हे बघा 299 रुपयाला दोन टॉप, कुठलाही टॉप घ्या. हे बघा कुठलाही टॉप घ्या 299 रुपयाला. किती आहे तिथे? दोन. 299ला दोन टॉप, कुठलेही दोन टॉप घ्या फक्त 299 रुपयात. आपल्या सगळ्या बहिणींसाठी मैत्रिणींसाठी तुम्ही गिफ्ट करू शकता 299 रुपयात. आता मैत्रिणीला गिफ्ट देणं काही जास्त कॉस्टली राहिलेलं नाही, 299 रुपयात दोन टॉप, सोपा विषय राहिलेला नाही. चला या, हे बघा पायपुसणी, दिवाळी आलेली आहे, दिवाळीत अंगण असं स्वच्छ, घर स्वच्छ राहिलं पाहिजे. दिवाळीची सुट्टी असल्यामुळं आपली मुलं बाहेर हुंदळायला जातात, मातीचे पाय घरात घेऊन येतात, पण त्यांना आपण चांगली शिस्त लावू शकतो. याच्या पाय पुसून आतमध्ये यायचं आणि बसकर हे पाय पुसण्या खाली टाकायच्या. हे बसकर आहे, मगाशी आपण तिथं दाखवलं चटईमध्ये होतं, हे कापडामध्ये आहे, खूप सुंदर असं बसकर. ह्या सतरंजी आहेत, ह्या सुद्धा आपण बसायला वापरू शकतो. त्याच्यानंतर ह्या पिलोज आहेत बघा, 120 रुपयाला सेट आहे पिलोचा, 120 रुपये. बारीक. या मुलांसाठी आता टी शर्ट दाखवूयात. खूप छान असे टी शर्ट आहेत घरी वापरण्यासाठी. जर आपण कुठे फिरायला जाणार असेल तरी कम्फर्टेबल वाटतं म्हणून 540 रुपये रेट आहे या टी शर्टचा. खूप कम्फर्टेबल आणि स्मूथ असं टी शर्ट आहे. तर या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या स्पोर्ट्स सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला टी शर्ट्स मिळणार आहेत बघा. या हे सगळे टी शर्ट आपल्या सगळ्या मित्रांसाठी आहेत. इथे स्वेट शर्ट्स आहेत, स्वेट शर्ट आणि हुडी म्हणतात त्याला. हे बघा हे सुद्धा अवेलेबल आहे. याचा रेट काय सांगतो तुम्हाला लगेच, 509 रुपये तुम्हाला हे मिळणार आहे, फक्त 509 रुपये. इथं हे बघा कम्फर्टेबल 3/4. तर चला आता आपण बघणार आहोत मेन सेक्शनमध्ये. सर या मेन सेक्शनला जायच्या आधी पहिलं गर्ल्स सेक्शनकडे जाऊयात. इथे बघा वेगवेगळे कुर्ती dress वगैरे अवेलेबल आहेत. या हे बघा महिलांसाठी इथे मॅक्सीसुद्धा उपलब्ध आहेत. आता घरात काम करताना थोडं कम्फर्टेबल वाटावं, कारण प्रत्येक वेळेस साडी सांभाळणं एका महिलेसाठी किती त्रासदायक असतं आपण समजून घेतलं पाहिजे. तर घरात भांडी घासताना, घरातली कामं करताना, घरात वावरताना अशा सुंदर सुंदर आणि कम्फर्टेबल मॅक्सीसुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. ताई आम्हाला आता कुर्तीज वगैरे असं काहीतरी दाखवा इकडनं. हे बघा मॅक्सीमध्ये वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत, कापडात सुद्धा मिळणार आहे. त्याचे हे आता याला चेन आहे, याला चेन आहे. हे बघा कुर्तीमध्ये वेगवेगळे dress, वेगवेगळे कलर्स आहेत, एकदम सॉफ्ट आणि सिल्क अशा यामध्ये कुर्तीज आहेत. सिंगल कुर्ती, याचा रेट आहे 450 रुपये. 450 रुपयामध्ये आपल्याला ही कुर्ती मिळणार आहे. कलर बघा किती सुंदर आहे. हे पहा, जशी तुमची चॉईस असेल तसे तुम्हाला इथे कुर्तीज मिळणार आहे. फेस्टिव्ह सीझनमध्ये हे सुद्धा किती सुंदर वाटते बघायला. बघा अतिशय सुंदर असे कलर कुर्तीज मिळत आहेत इथे, जीन्स मिळत आहेत, टॉप मिळत आहेत. तर आपण इथे एकदा अवश्य भेट द्या मुलींनो. तुम्हाला हे बघा 500 रुपयाला 2 टॉप, 500 रुपयाला 2 टॉप. बघा 500 रुपयामध्ये तुम्हाला असे 2 टॉप मिळणार आहेत. तुमची चॉईस, तुमची पसंत, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथून घेऊ शकता. इकडे 700 रुपयाला 2 टॉप मिळणार आहेत. पण जशी क्वालिटी असते तशी प्राईज असते. क्वालिटी सगळ्याचीच चांगली आहे, पण थोडंसं 19-20 इकडं तिकडं असतंच. तर हे बघा 700 रुपयाला 2 टॉप मिळणार आहे तुम्हाला. हा रेड कलरमध्ये, याच्यावर मस्त एम्ब्रॉयडरी वर्क आहे. 700 रुपयात 2 टॉप. हे बघा हा सुद्धा कलर किती सुंदर दिसतो आणि हे सुती एकदम. चला आता मेन सेक्शनमध्ये जाऊयात. या मुलांसाठी, आपल्या भावांसाठी घेऊन आलेलो आहे कडक असे टी शर्ट्स. बघा वेगवेगळे कलर, हे लाइनिंग पॅटर्नमध्ये हाफ टी शर्ट आहे. हे बघा कलर्स. टी शर्टच्या वेगवेगळ्या किमती आपण जाणून घेतल्या. आता महत्त्वाचा पॅटर्न पॅन्ट. या हे बघा ही आहे पीनटमध्ये चेक्स पॉपकॉर्न आर्मनी पॅन्ट आहे, चेक्समध्ये आहे. बघा स्ट्रेचेबल आहे, एकदम कम्फर्टेबल. मी सुद्धा फॉर्मल पॅन्टचा खरं तर खूप दिवाना आहे, कारण जीन्स पॅन्ट ज्या आहेत ना त्या वापरायला जरा प्रॉब्लेमॅटिक असतात. ही आहे जी पीनटमध्ये, ही ट्विलमध्ये आहे, ट्विलमध्ये. हे बघा फॉर्मल पॅन्ट ही सुद्धा वापरायला कम्फर्टेबल. जर आपण कुठं असं इंटरव्ह्यूला वगैरे जाणार असू तर त्यासाठी आपल्याला ही पॅन्ट एकदम कम्फर्टेबल राहणार आहे. आणि याची प्राईस जी आहे ती फक्त 399 रुपयामध्ये आहे. 399 रुपयाला आपल्याला एवढी भारी पॅन्ट मिळते. तुम्ही इथे येऊन नक्की खरेदी करा. त्याचबरोबर इथं पीनटमध्ये ही पॅन्ट आहे बघा, फॉर्मलमध्येच पीनट पॅटर्न आहे, मेड इन इंडिया. आणि ही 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 पॅन्ट जी आहे आपल्याला फक्त 500 रुपयामध्ये पडणार आहे. तर यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. हा बघा, हा सुद्धा एकदम डिसेंट कलर वाटतोय, एकदम रिच लुक. या पॅन्टचा प्रकार पाहिल्यानंतर आपण आता येतोय शर्ट्समध्ये. डिजिटल प्रिंटमध्ये आपल्याला हे भारी भारी शर्ट पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील आणि अतिशय कम्फर्टेबल असं वाटणार आहे तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये. एक्स लार्ज साईजमध्ये हा शर्ट आहे. याची प्राईस जी आहे ती तुम्हाला फक्त 450 रुपयाला हा शर्ट पडणार आहे. 450 रुपयापासून सुरू होतं. याच्यामधले वेगवेगळे कलर्स बघून घ्या. हे बघा, कपडा सेमच आहे, फक्त प्रिंट वेगवेगळे आहे. डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. हा थोडासा पिस्ता कलर आहे आणि व्हाईट मिक्स आहे. बघा, हे बघा, हा एक पॅटर्न भारी आहे, हा सुद्धा पाहू शकता. तर शर्ट अंगाला लावल्याबरोबर कळत असेल की हा शर्ट कसा दिसेल, त्याच्यामुळे इथे येऊन आपण नक्की खरेदी करा. इथे जीन्स पॅन्ट आहेत आपल्याकडे. सर, याच्याबद्दल थोडी माहिती सांगा तुम्हीच.
जीन्समध्ये हा पूर्ण प्लेन पॅटर्न आहे. याच्यामध्ये असंख्य व्हरायटी आहे, वेगवेगळे कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे स्टोन जीन्स आहे. स्टोन जीन्समध्ये पण व्हरायटी आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहे. स्टोन जीन्सच्या स्टॉकमध्ये हा कार्बन ग्रे कलर आहे. त्याच्यामध्ये डार्क ब्ल्यू, लाईट ब्ल्यू सगळी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे.
ओके.
त्यानंतर हे फॉर्मल शर्ट आहे. हा सॅटिन बेस फॅब्रिकमध्ये शर्ट आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. कलर बघू शकता तुम्ही, एकदम व्हरायटी छान आहे. हा कलर बघा, त्याच्यावर लाईट क्रीम कलरचं पॅन्ट एकदम कॉम्बिनेशन छान वाटतंय. कॉम्बिनेशन बघू शकता. त्यानंतर डिजिटल प्रिंटमध्ये सुद्धा व्हरायटी भरपूर अवेलेबल झाली आहे. त्याच्यामध्ये व्हाईट बेस झाला. व्हाईट बेसमध्ये हा लिनन फॅब्रिक बेस आहे, लिनन शर्ट, याच्यामध्ये व्हरायटी आहे. हा सेल्फ पट्टा आहे.
यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. तसंच रामराज हा ब्रँड सर्वांना माहीत तर आहेच. रामराजची व्हरायटी आपल्याकडं पूर्ण अवेलेबल आहे. रामराजचे रुमाल झाले. रामराज हा फक्त व्हाईटचा ब्रँड आहे, हे पूर्ण कस्टमरला माहिती आहे. रामराजचा रेफरन्स एकदम चांगला आहे, क्वालिटी एकदम बेस्ट राहील रामराजचे. व्हाईट म्हणजे रामराज.
कडकमध्ये भडक आणि कॉलर टाईट पाहिजे असेल तर रामराजचं व्हाईट शर्ट एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये आपल्याला जे पाहिजे ते सगळं मिळणार आहे. आपण सगळ्या प्रकारचे क्वालिटी, क्वांटिटी, कापड सगळं बघितले. आता इथं शूटिंग शर्टिंगमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा तागा, कापड सगळं उपलब्ध आहे. इथे ब्रँडप्रमाणे आणि क्वालिटीप्रमाणे कापडाची प्राईज आहे. 999 रुपयामध्ये तुम्हाला कापडासहित शिलाई शिवून मिळणार आहे, अशी ऑफर सुरू आहे. त्याचबरोबर 1499 रुपयामध्ये सुद्धा आपल्याला वेगळ्या क्वालिटी आणि ब्रँडेड कापडामध्ये कापड फाडून शिवून शिलाईसह 1499 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. हे पहा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे शूटिंग शर्टिंगमध्ये कापड अवेलेबल आहे. हे ब्लॅकमध्ये आहे. तर टेलरिंगचं कामसुद्धा इथं एक नंबर होतं. जे पाहिजे तेच माप, त्याच मापावरती तुम्हाला सगळं शिवून मिळणार आहे. या आपण टेलरिंग डिपार्टमेंट दाखवू एकदा. तर पहा, तुम्ही इथं यायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे ते कापड सिलेक्ट करायचं आहे. शक्यतो बरेच लोक काही आयती कपडे घेण्यापेक्षा शिवून घ्यायला प्रेफरन्स देतात. तर आपले इथे दादा बसलेले आहेत, टेलरिंगचं काम करतात. रामकृष्ण हरी वस्त्र भांडार आळेफाटा शाखा. इथे आपण कापड घेऊ शकता आणि इथेच शिवू शकता. बघा किती भारी भारी असे the ब्लेझरसुद्धा त्यांनी शिवून दिलेले आहेत, वेगवेगळे कपडे. तर अशा प्रकारे सारं काही मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. हा डिटेलिंगमधला व्हिडिओ आपण एकदम बनवलेला आहे. जे पाहिजे तेच देणार रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. म्हणून मनामनात जसा राम आहे तसा प्रत्येकाच्या घराघरात आता रामकृष्ण हरी वस्त्र भांडाराचा कपडा आणि सगळ्या प्रकारच्या साड्या जे पाहिजे ते आयुष्यात दैनंदिन आयुष्यात जगण्यासाठी जे काय लागतं ते फक्त रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमधून खरेदी करा आणि आपली दिवाळी आनंदात साजरी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.